गजर किर्तनाचा.
कितवं चरण आहे? कितवं चरण? दुसरं. 9:45 वाजले बरोबर 4ला, 9:45ला, 10:15ला 8 तास हाणतो. हा, हे सुगीचा टाइम आहे आमचा, आम्हाला लई कोपरीत. हा, आता मला उद्या सकाळी ते गुंटूर. आता लबाड बोलायचे गरज नाही, सध्या पत्रिका निघाल्या युट्यूबवर. असं केलं महाराज खटकून 2 मिनिटात कळालं, मला राहिलंच नाही मी इथं तिथं म्हणून. हा, हे पण लक्षात ठेवा. वाचे, आता वाच्या चार आहेत, परा पश्यंती मध्यमानी वैखरी. वाचे, चला या वाचेनं जर भजन केलं, वाचे वदता, वदता वंदन वेगळं आणि वद वेगळं, चित्ता वेगळी आणि चिंता वेगळी. वाचे वदता, जर भजन जर केलं त्याला आरक्षण लागलं. तयान बाधी क्रोध काम, म्हणजे भजन करणाराला राग कमी ठेवावं लागतंय. हा, आता आम्हाला बरेच लोक म्हणतात, हा महाराज आहेस का, तुला पोत्रात दिसालो का, हा गप्प बसावं लागतं. हा, काल उपासाला अहमदपूरला गाडी उभा केली लातूर जिल्ह्यात. ड्रायव्हरला म्हणलं अरे खरपल कराले केळी आण, किती कीर्तन करावं, मी केळी खालो सोलून. एक म्हणाले महाराज केळं खातेत का, दसकट दे. काही बोलत आहे, कोणाही यावं टिकली मारून जावं, हा सहन करावं लागतंय. हा भजन आता आम्हाला लय लोक बोलतात बक्कळ खा, महाराज दुपारा जेवलंच नव्हतं काय की, म्हणून स्टँडर्ड पद्धतीने जेवतो आम्ही. कोरबर चपातीचे 32 घास स्टँडर्ड पद्धतीने, स्टँडर्ड. आणि दोनच घास केल्या बॉय म्हणते मायो. हा स्टँडर्ड, ढाळीये ढाळीये ज्ञानोबर आहे सांगता, स्टेप बाय स्टेप सहन करावं लागतंय. कीर्तन कुठं चाललंय? तयान बाधी क्रोध काम. आता मला फुलाचे हार घालतात, दाम देतात, लोक बोलतात, आणखी या एवढ्या मंडपात कीर्तन बंद करा म्हणून असा माणूस जन्माला आला नाही. बघा औंढ्यामध्ये माझ्या नामाचं कीर्तन बंद केलं, बंद केलं. कीर्तनात उंची, कीर्तनाची क्रांती, ऊर्जा आणि पावर कीर्तनाची. मंदिर फिरलं.
फिरविले देऊळ जगामाती ख्याती, फिरविले देऊळ जगामाती ख्याती, फिरविले
देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती,
नामदेव हाती दूध प्याला, नामदेव हाती दूध प्याला, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती,
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, ख्याती.
बघा हे औंढ्याचं फिरविले, लोक म्हणेला पुरावा काय देऊळ फिरलं म्हणून. हा, तुम्ही तुमचं कसं चालू आहे बघा समाजाचं, पाया पडते तिथं बसलेले माणसाचे, ए हाय पडी निघालच पुढे. हा, शेळीनं पाला खाल्ले, तिथलं बघायचं नाही काही नाही. हा, नसाला गाडी डिझेल टाका नेऊन दाखवितो, कुचकुच कोणा करायचं नाही. पुरावा मला सांगा, डिकमाळ मागं असती का पुढी? मंदिराच्या डिकमाळ कुठं असती? हा हा समोर. औंढ्याची कुठे आहे? कुठे कुठे आहे? बघा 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 बघा, टक टक, बघा बघा. हा, हे काही काही शिकलेले म्हणजे म्हणू लागलं, कोणाला माहिती. ह्या डोळ्यात माती गेली का बघते जाऊन तिथं शेपडा कोटला कोकडा नेऊन अर्ध्या घागरी नेऊन ह्या डोसक्यात माईक घालाय पाहिजे बादमासायच्या. हा, तुला अक्कल आहे खैऱ्या पिस्तोल्या चिपड्या? हा, अर्धावट घागरी कदू कुठले नेऊन या डोळ्यात माती गेली का? देशाचा पंतप्रधान रामकृष्ण हरी म्हणतोय, एका भजन्याला महाराज येईना. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म अभंग म्हणला, रामकृष्ण हरी दोन वेळेस म्हणले. आतापर्यंत मला पक्षाचा संबंध नाही, इतके देशाचे पंतप्रधान झाले पण एकही पंतप्रधान निवडून आले आपल्या माईचं दर्शन घेतलं नाही. एकमेव म्हणजे मोदीजी. हा, ही शासकीय महापूजा आहे ना पंढरपूरची, ही वारकऱ्याच्या हातात नेमाना व्हायला पाहिजे. पण ते कोण्याही पक्षाचा माणूस असू, शासकीय पूजा होती मुख्यमंत्र्याच्या हातानं. कारण पाठीमागाचा इतिहास बघा, ही पूजा मुख्यमंत्र्याची असून ती पूजा जाणत्या छत्रपतीची पूजा आहे. हा, आणि अर्ध्या घागरी म्हणते पाया पडल्यानं काय होते?
हा काय या कुठला तुला अक्कल आहे नाही? बरोबर आहे का चूक आहे? ए रे, असले कदू मयाकडे अर्धे याचे नाहीत. हा, जे म्हणते देव नाही ह्या डोळ्यात हा फुक्कट कीर्तन करील, पुन्हा कंबर बांधणार नाही, आयुष्यात हिंगोली जिल्ह्यात पाऊल टाकणार नाही. बघता काय माझ्याकडं कोणाही उठून उभा राहायचं जे देव नाहीत म्हणजे. चाल, फाल्गुन वद्य अष्टमी, लातूर जिल्हा, ऐकायले का, अहमदपूर तालुका, मोळवण गावाचं नावाचं गाव. आणि सकाळी 10 वाजता डॉक्टर साहेब इस्तू निघत आहे. आत्ता त्या इस्त्यावरच वरण शिजत आहे. त्या गावाचं नाव आहे मुळवण. नाही जर निघालं तर पुन्हा कंबर बांधणार नाही. गावाचं नाव लक्षात ठेवा, तिथं जा. शासकीय पदक हा बंदोबस्तानं तिथं होती मिलिटरी, पण 10 वाजता इस्तू निघालाच. गंगाखेड तालुक्यामध्ये पिंपळदरी आंबे निघतातच दसऱ्याला. बघता काय माझ्याकडं. आणि हे म्हणते देव आहे का? उठ उठ उठ.
मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता.
तैसे घे आनंद, मंथुनी नवनीता तैसे घे आनंद.
वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, हरिमुखी मना हरिमुखी मना, हरिमुखी मना हरिमुखी मना.
हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना.
दिलं का नाही प्रमाण? मंथोनी नवनीता तैसे घे. हा, दुधात तूप आहे का तुपात दूध आहे? इवाई इवाई हा का हाय? दुधात तूप आहे, पण त्याची प्रक्रिया करावं लागेल. त्याची काय करावं लागेल? प्रक्रिया करावं लागेल. हा, ऊसा साखर आहे का साखरेत ऊस आहे? बोला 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 बोला, वेळ कमी आहे. ऊसात का हाय? पण ऊस कुठं न्यावं लागेल?
कुठं न्यावं लागेल? कुठं न्यावं लागेल? कारखान्याला. सोयाबीन तेल आहे का? तेला सोयाबीन आहे. हा, पण कुठं न्यावं लागेल ते? हा, तसं तुमच्या देव आहे, अभ्यास करावा लागेल. तपाचे सामर्थ्य तपेंडाला अमोघ. हा, पा कोण्याही माणसाने लोखंड हे लाईटची तार आहे, धर बरं, लाईट नाही, धर, होट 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 होट. हा, दिसत नाही पण हात लागल्यावर शाट लागल्याशिवाय राहत नाही कुकड्या. हा, देव आहे का वात मास. हा, वाचशे बघा, औंढ्यात कीर्तन बंद केलं, कीर्तन पुढे उभा राहिलं, देऊळ फिरलं, ताकद तयान बाधी क्रोध काम. चला औरंगाबाद जिल्हा, पैठण तालुका, पैठण गाव. आता मला तुम्ही हर घालायलेत, पैसे द्यालेत, पण माझ्या नाथ महाराजांच्या अंगावर मुसलमान यवन थुकला.
यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला,
अंगावरी थुंकला, प्रसाद देवुनी मुक्त केला, देवोनी मुक्त केला, देवोनी मुक्त केला, मुक्त केला.
मुक्त केला.
बघा काय वातावरण आहे कडतीचं. असं वाटायला कडतीमध्ये कीर्तन नाही, पंढरपूरच्या 65 एकर मध्ये कीर्तन आहे. बघा लोक काय समाज आहे. हा, माझ्या लग्नात एवढा नव्हता. हा जोक नाही महाराज. हे जे पोच पावती आहे ना, हे कडतीनं ह्या समाजाला, पंचकृषीत लोकाला प्रेम दिलं. खरा तो एकची धर्म आणि जगाला प्रेम द्या समाज. अरे तुझे येईलच. हा, तुम्हाला दोन उदाहरण दिले, तिसरा दृष्टांत. ज्ञानोबारायाला इच्छा झाली मांडे खावं म्हणून, पण खापर दिलं नाही, इंद्रायणीचं पाणी भरू दिलं नाही, गावात भिक्षा मागू दिली नाही. पण आज 35 रुपयाला एक अभिषेक आहे. बघा, ज्ञानोबा माऊलीचं फक्त न्याम नाव घ्या, त्या माणसाला कमीच नाही. पण ज्ञानोबाराय कधीच म्हणले नाही. हा, त्याला आशीर्वादच दिला.
ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी अनाथाची माय.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
एका जनार्दनी पायवंदी तसे, एका जनार्दनी पायवंदित.
हो एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे.
आ कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार वारंवार वारंवार. न पाय याती कुळाचा विचार, न पाय याती कुळाचा विचार.
न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे
भक्त करुणा
याती कुळाचा
कर ज्ञानाबाई ज्ञानाबाई.
विचार, विचार.
बघा ना, समाजानं त्रास द्यावा आणि या माणसाने सहन करावा. आणि कीर्तन कुठं चाललंय? तयान बाधी क्रोध कामित कीर्तन.
राम.
बस वाचे वदता शिवनाम तयान बाधी. बा दोन्ही चरण लॉक पडले, आता तिसरं चरण. हा, म्हणून धर्मानं वागा. हा, आपण हिंदू आहात.
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष हो, धर्मार्थ काम मोक्ष, आ धर्मार्थ काम मोक्ष हो.
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष.
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष हो, धर्मार्थ काम मोक्ष, आ धर्मार्थ काम मोक्ष हो.
धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, मोक्ष मोक्ष मोक्ष,
धर्मार्थ काम मोक्ष.
शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष,
शिव देखता
शिव देखता प्रत्यक्ष,
शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष.
शिव देखता प्रत्यक्ष.
वाचे वाजता शिवनाम, वाचे वाजता शिवनाम, वाचे वाजता शिवनाम, शिवनाम वाचे वाजता शिवनाम.
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम.
कितवं चरण आहे? तिसरं. आणि वाजले 10. आता पुन्हा हवामानाचा अंदाज, ठळक बातम्या कशा करावा?
गजर किर्तनाचा.